मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
आपल्याला तर काय सकाळ सकाळ काय काम नव्हतं, आपण बसलेलो निवांत टाइमपास करत. बाई आता म्हणत होता मला, मी एका किक मध्ये गाडी चालू करेन. आता काय हवा गेली काय नो?
का म्हणलं जम.
रबर नाही, रबर नाही याला बॅक.
बर. सरक. वर करतो.
तर गाडी काय चालू नाही झाली, मग आपण आपली पावर दाखवली. म्हणलं नाद कर पण नादी लागू नको. म्हणलं टाइमपास करून काय घर नाही चालायचं, म्हणून म्हणलं थोडंफार कामाला पण हातभार द्यावा. आपण कुठे करायला गेल्या विषय आपल्याला म्हणते मला पहिल्यांदा खायला टाकन मग कुठे कर. आता हिला कोण सांगायचं कुठे हिच्यासाठी करतोय. आपली तिकडे कुठे चालेल तर इकडे ड्रायव्हर गाडी बिना चालू करता गाडी ड्रिफ्ट मारायची प्रॅक्टिस करत होता. म्हणलं आपल्या खानदानात आखी ड्रायव्हरच पैदा झालेत काय नो. मग काय घरच्यांकडून थोडे पैसे उधार घेऊन आपण चाललो होतो गाडी घेऊन डायरेक्ट सर्व्हिसिंगला. म्हणलं आता लय दिवस झालं हिला, आता सर्व्हिसिंग केलीच पाहिजे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा बरं का. म्हणलं नवऱ्याला चालू आहे कारखान्याचा शूट नाही घेतला, म्हणलं याला काय अर्थ नाही, म्हणून कारखान्याचा पण थोड्या वेळ शूट घेतला. शोरूमला आल्या आल्याच आपली गाडी टेस्ट ड्राईव्हला नेलते. म्हणलं आज तर बरं आहे, लवकर नंबर लागला. शोरूमला गेल्यावर आपल्याला काही काम नसतं, आपण तर सगळ्या गाड्या फिरू फिरू बघतो भाऊ. कोण कोण असं करतं एकदा कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. आपल्याला ह्यो पट्टा लय आवडत होता बरं का, पण आपण ज्यावेळेस गाडी घेतली त्यावेळेस या पट्ट्याची गाडीच नव्हती. मग काय ही HF deluxe पाहिली जी डिजिटल मीटर विथ LED वर लॉन्च झाली आहे. म्हणलं गाडी तर चांगली दिसते बरं का, पण काय नाही घेतल्यावर पार माज मोडून टाकते त्या गाड्या. मग काय तवर आपली महिना लावली होती सर्व्हिसिंगला. गाडीची आपण आलोय अशी सर्व्हिसिंग चालू आहे. म्हणलं किती वेळ लागतो काय एका सर्व्हिसिंगला. तेवढ्यात पुढं आली एक धक्कादायक बातमी, गाडीचा एअर क्लिनर खराब झालाय. म्हणलं टाका बदलून. शिवबाया म्हणतोय आपली जुनी HF देऊन ही नवी HF न्यावं काय ना, लईच भारी दिसती. आपली गाडी सर्व्हिसिंग करायला सोडून बाया काय विचारात मग्न झालता काय माहित. गाडी टायर एका बाजूने जास्त उगाळलेला म्हणून आपण पलटी करून टाकून आणलेला. आपल्या बायात काय ताकद आली ती काय माहित, डायरेक्ट टायरच उचलून चालवलेला. तिकडून सर्व्हिसिंगवाला बाया म्हणतोय ए भाऊ दमान ठेवू नाही तर घालशील आपल्या डोक्यात. बाकी मस्त खरं झालं, पण बायाचं काम लयच गाळ होतं राव. आपल्या गाडीचं हिरोचा हॉर्न बंद होता आणि ह्यो मिंडाचा हॉर्न चालू होता बघा. म्हणलं झालं बघ एकदाची गाडी सर्व्हिसिंग. मग काय महिन्याला डायरेक्ट घेतलं वॉशिंगला. म्हणलं बरं झालं बुवा, लय दिवस झालं मळालेली. मित्रांनो, आपली राणी किती वर्षात झाली असं असं वाटतं एकदा कमेंट करून सांगा बरं का.
म्हणलं आयला आपण कधी शॅम्पू लावून आंघोळ नाही करत, आज गाडीची एवढी मजा चालली आहे. मग काय गाडी वॉशिंग करून चैनीला पहिल्यांदा ऑइल सोडून घेतलं भाऊ. आपल्या गाडीचा बल तर चालू होता पण काय उजेडच पडत नव्हता. म्हणलं भैयाला सांगावं होतं, भैयाने अजून 50 रुपयाचं बटन टाकून दिलं. म्हणलं वाढव अजून खर्चात खर्च. आणि आपल्या हॉर्नचं गेट आपण काढून टाकलेलं, म्हणलं बास झालं आता. काय फायनल गाडी टेस्ट ड्राईव्हला गेली, तेवढ्या तिकडं गाडीचं सर्व्हिसिंगचं आपलं बिल तयार झालं होतं. बघा सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग म्हणू म्हणू आपलं किती पैसे गेलं. म्हणलं आता एवढं गेलंयच तर गाडीत थोडंसं पेट्रोल पण टाकावं. गाडीत पेट्रोल टाकून थोडीशी हवा पण भरून घेतली. सगळा विषय ओके करून आपण बाया सँडल घ्यायचा होता म्हणून चाललो होतो नावऱ्यात. आपल्याला ते भगव्या कलरचा आवडत होता बरं का, जाऊन द्या बायाला तेव्हा नाही आवडला, बायाला दुसराचा आवडला. म्हणलं घे मग तुझ्या मनाने. सँडल घेऊन चाललोच होतो, म्हणलं लय भूक लागली बुवा, काहीतरी खावा आता. लय दिवस झालं समोसा नव्हता खाल्ला, म्हणलं आज समोसाच खावा. मग काय खाऊन डायरेक्ट चाललो आपण घरी. म्हणलं आता बस झालं, इकडंच लय फिरतोय आपण. नेमकं घरी येऊन टाकलेलं तर आजी म्हणली चला आपल्याला परत नावऱ्याला जायची. मग काय काय पर्याय आहे म्हणलं आता चला परत नावऱ्याला. नावऱ्यात चालतो आपण सौभाग्य ज्वेलर्समध्ये, पण तिथं काय काम नाही झालं भाऊ आपलं. मग काय आज रविवारचा बाजार असल्यामुळं आपण गेलतो बाजारात. इथं होता बा ते सोन्याचं मणी येणारा माणूस, म्हणून त्याच्याकडूनच येऊन घेतलं. एवढं नाजूक काम आणि त्याच्यात त्यांची स्पीड बघून म्हणलं आयला मानायच लागेल राव यांना. मग काय बाजारात थोड्या वेळ फिरकून म्हणलं तर चला घरी. घरी जाताना म्हणलं आता एवढं आलोयच तर मिसळ तरी खाऊन जाऊ. मग काय मिसळ खाऊन डायरेक्ट चाललो आता घरी. मी तर पक्का कटाळलोय वय गाडी फिरून, म्हणलं आता झोप मारावं घरी जाऊन. घरी तर आलो पण आले आले आपल्याला काम लागलं. म्हणलं चला आता आलोय तर पटकन फ्लावर काढून घ्यावा. हे आपलं रान आणि राना शेजारी लगेच वाडा आहे. वाड्यात कोणाची तरी गाई होती, काय माहित कोणाची आहे बुवा. ती तर लयच निहार बघत होती आपल्याकडं. म्हणलं जाऊन दे, हिच्या नादी लागलं तर आपली सगळी कामं राहायची. मग काय आपण फ्लावर घेऊन डायरेक्ट चाललो घरी. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉग.